झाले रे वेडी दादा झाले रे वेडी.
या देवाच्या नादानं बाई मी झाले ग वेडी. या देव
या
आपल्याच बायकोच्या नावानं केलेली.
अग बाया, याची खाण्याची सोय नाही, मग याच्यासोबत लग्न करू बाबा मी कसं करू? आणि का हो तुम्हाला घरचे असताना ही दिंडीमध्ये लफडं करायला कशाला निघले तुम्ही?
हा, मग घरच्या सगळ्या सोडून गेल्या ना, मग काय करू?
अग बाया, म्हणे घरची जनावर पाच चक्कर आहे. हे चांगलंच बाई तिथे शान दिसतं. ते जाऊ द्या बाकीचं. मला मी पसंत आहे का तुम्हाला?
बर, हो पसंत आहे, काय अडचण?
नक्की दागदागिने करसान, दिवसाला एक साडी घेसान, स्वयंपाक पाणी करसान, भांडे गिंडे घासान, सगळं करसान, आथरून टाकसान, कपड्याला घड्या तुम्ही मारसान.
हो बिंदास. हो मीच घासीन, सगळं मी करीन, सगळं मी करीन, सगळं मी करीन.
बाया बैलच दिसतो मला येऊन.
सतरा अठरा नवरे झाले बाई, पण एकही बी कुकू लावायला ठुलं नाही. म्हणून सांगते, आज झाले रे वेडी देवा, झाले रे वेडी.
झाले रे वेडी ग बाय मी झाले ग वेडी.
झाले रे वेडी दादा झाले रे वेडी, झाले रे वेडी दादा झाले रे वेडी, झाले रे वेडी दादा झाले रे वेडी,
हा अरे अरे झाले
हो पाच पन्नास पोर झाले बाई, आज सारे मसाल वाट्या टाकिले बाई. आज झाले रे वेडी देवा, झाले रे वेडी.
अरे अरे झाले रे वेडी ग बाय मी झाले
दादा झाले रे वेडी, झाले रे वेडी दादा झाले रे वेडी,
झाले रे वेडी ग बाय मी झाले रे
हो पाच पन्नास पोरी झाल्या बाई गा, पाच पन्नास पोरी झाल्या बाई, आणि साऱ्या संताला वाटून दिल्या बाई. आणि मी मेल्यावर रडायला कोणी नाही. मंडळी, माझा आवाज बसला बघा, नाहीतर माझं गायन काम लय तिसरीच्या पंचम मध्ये राहतं, पण तीन दिवस झाले माझा घसा चुकला झाला, त्याच्यानं मला थोडा इंटरेस्ट येईना. हाय आज झाले रे वेडी देवा, झाले रे वेडी.
अरे अरे झाले रे वेडी ग बाय मी झाले रे वेडी झाले रे वेडी ग बाय बाय झाले रे वेडी.
झाले रे वेडी दादा झाले रे वेडी, झाले रे वेडी दादा झाले रे वेडी, झाले रे वेडी दादा झाले रे वेडी.
अरे अरे झाले रे वेडी ग बाय बाय झाले रे वेडी झाले रे वेडी
आये झाले झाले रे वेडी,
झाले रे वेडी ग बाई मी झाले रे वेडी, झाले रे वेडी बाई मी झाले रे वेडी.
झाले रे
एका जनार्दनी वेडी झाले, अरे एका जनार्दनी वेडी झाले, शरण सद्गुरु रायाला गेले. आज झाले रे वेडी देवा झाले रे वेडी,
अरे अरे झाले रे वेडी रे बाई मी झाले रे वेडी,
झाले रे वेडी दादा झाले रे वेडी, झाले रे वेडी दादा झाले रे वेडी.
झाले वेडी झाले झाले रे वेडी,
वेडी झाले वेडी झाले झाले मी वेडी.
झाले रे
अरे अरे ग बाई मी झाले रे वेडी.
झाले रे वेडी दादा झाले रे वेडी, झाले रे वेडी दादा झाले रे वेडी.
या देवाच्या नादानं बाई मी झाले ग वेडी, या देवाच्या नादानं बाई मी झाले वेडी, या ज्ञानोबाच्या नादानं बाई मी झाले ग वेडी,
या देवाच्या नादानं बाई झाले मी वेडी,
या विठ्ठलाच्या नादानं बाई मी झाले ग वेडी,
या विठ्ठलाच्या नादानं बाई झाले मी वेडी.
ए वेडी झाले ग बाई मी वेडी झाले ग, अरे अरे वेडी झाले ग बाई मी वेडी झाले ग.
वेडी झाले ग बाई वेडी झाले ग, वेडी झाले ग बाई वेडी झाले ग, वेडी झाले ग बाई मी वेडी झाले ग.
हो काय करू बाई?
काय झालं बाई?
अगं काय सांगू बाई तुला, ज्या नवऱ्यासोबत लग्न केलं तिथं माझी कटकट
हा. तुझी नेहमीचीच कटकट झाली बघ ती.
कटकट कटकट कटकट, मग कंटाळा आला पाहिजे संसाराचा.
मग आता काय म्हणणं आहे तुझं?
आता माझं शेवटचं एकच म्हणणं आहे, आता एक शेवटचं लग्न करते.
हा. अगं तुझं शेवटचं लग्न आहे का पण नक्कीच?
जमलं तर बरं. नक्की बाई माझं शेवटचं लग्न आहे.
मला तर काही गॅरंटीच नाही तुझी. आळंदी पासून इथपर्यंत पाच पन्नास दिले लग्न करून, पण तुझा कुठं जाऊन नांदायचा पत्ता नाही बघ.
हा अगं तसं नाही, ते लग्न कोणते आणि हे लग्न कोणते?
हा हा असं का?
अगं येडी झाली का तू?
हा
आपल्याला लग्न करायचं शास्त्रानुसार ज्या नाथरायाने माझ्या भारू निर्माण केलं त्या नाथाचं सुद्धा बाई लग्न झालं, तुकाराम महाराजाचं सुद्धा बाई लग्न झालं, छत्रपती सो छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य निर्माण ज्यांनी केलं त्यांचं बाई सुद्धा लग्न झालं, रामाचं सुद्धा लग्न झालं, कृष्णाचं सुद्धा लग्न झालं, माझ्या दशरथ राजाचं सुद्धा बाई लग्न झालं, माझ्या विठ्ठलाचं सुद्धा बाई लग्न झालं.
बर. हा. असं झालं. शिवाजी महाराजांचं
पण माझ्या ज्ञानराजाचं लग्न नाही झालं. ज्ञान आणि ध्यान ज्ञानाचा सागर, सखा माझा ज्ञानेश्वर, मार्ग लावून गेले निधी दया निधी ते संत ते. म्हणून मला शास्त्रानुसार बाई लग्न करायचं. कोणी तयार आहे का लग्नाला?
हॅलो, विठ्ठल टाले यांच्याकडून चालू असणाऱ्या कार्यक्रमाला बुलढाणा जिल्हा यांच्याकडून पांगरा,
काय झालं? एकशे चोर पांगरा.
चोर पांगरा यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद
बालकापूर पांगरा यांच्याकडून.
मलकापूर पांगरा.
बरं ठीक आहे, धन्यवाद.
म्हणून मला शास्त्रानुसार लग्न करायचं. बाबा आपल्या दिंडीमध्ये आहे का एखादं लग्न बिगर लग्नाचं पोरग आहे का?
आता तुला या दिंडीमध्ये वारकरी लोक देवाचं नामस्मरण करायला आलेत आणि तू त्यांच्या संग धरीती की लग्न करीती, धरीती की लग्न करीती.
आहे का बिगर लग्नाचं? हा आहे का? कोणी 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 दाखवा मला. कोणता?
आता कोणता नवरदेव बघती, कोणता?
ह्यो का? त्यो ह्यो रुमालावाला का? या बाबा इकडे या या तुम्ही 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 या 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 या.
हा तुम्हीच माग काय बघता, ती वाट बघायली माग बघता होय तुम्ही.
का हो कारभारी, मी पसंत आहे का तुम्हाला?
हॅलो.
का हो
आहे ना, पसंत आहे ना.
पाहुणा, मी पसंत आहे का?
हो ना, आहे ना.
काय बाई डाखळ्याला गिऱ्हाईक दिसतं मला हे आल्या बरोबर म्हणे पसंत आहे मी. का हो बाबा, आपलं लग्न झालं का?
हो आहे.
पहिलं लग्न झालं का?
चार पाच वेळेस झालं.
चार पाच वेळा झालं का? हे माझ्यासारखंच गिऱ्हाईक का नो? खौट खोबरं खच्चळ गिऱ्हाईक का हो बाबा? आपल्या घरी शेती किती के?
पाच एकर.
पाच एकर. आणि का हो माझ्या नावावर किती करून द्यासान?
ते पै नाही, ते पहिल्याच बायकोच्या नावाने केलेली.
अग बाया, याची खाण्याची सोय नाही, मग याच्यासोबत लग्न करू बाबा मी <laughs> कसं करू? आणि का हो तुम्हाला घरचे असताना ही दिंडीमध्ये लफडं करायला कशाला निघले तुम्ही?
हा, मग घरच्या सगळ्या सोडून गेल्या ना, मग काय करू?
अग बाया, म्हणे घरचीच्या नावावर पाच एकर आहे. हे चांगलंच बाई दीडशे शान दिसतं. ते जाऊ द्या बाकीचं मला. मी पसंत आहे का तुम्हाला?
बर, हो पसंत आहे, काय अडचण?
नक्की दागदागिने करसान, दिवसाला एक साडी घ्यासान, स्वयंपाक पाणी करसान, भांडे गिंडे घासान, सगळं करसान, आथरून टाकसान, कपड्याला घड्या तुम्ही मारसान.
हो. बिंदास. हो. मीच घासीन. सगळं मी करीन. सगळं मी करीन. सगळं मी करीन.
बाया बैलच दिसतो मला येऊ. सगळं हा वा हा वा करत चाललंय. मग लग्न करायचं नक्की?
हो. नक्की.
विचार आहे का मनात?
हो.
नक्की?
नक्की.
वाजवा रे मंगलवाद्य वाजायला लागलं.
हो, चला लवकर लग्नाची तयारी करा. आभाळाचं वातावरण बिघडलेलं आहे. स्वयंपाक तयारी, सगळा स्वयंपाक रेडी. जेवढी मंडळी आली तेवढ्या जेवून जायचं. ते ट्रक जाऊ द्या एकदा बाबाचं, इकडं घालायले का बाबा ट्रक? नाही. स्वयंपाक तयारी, सगळ्या मंडळींनी जेवण करून घ्यायचं. अक्षिता सर्वांना आल्या का? आल्या. कृपया करून अक्षिता नसन आल्या तर खालचे दगड वाळू खडे सगळं आणा, पण हाना. आणि महिला मंडळ खा बाई बैस ना ग, कुठं जायचं बाई तुला? बैस ना माय खाली.
आता लग्न लावून जायचं ना बरं एवढं.
तुमची बहीण चालली बघा, थांबा ना. तुम्हाला वाटलं ववाळणी घालावा लागन म्हणून बहिणी निघून चालल्या बाई तुमच्या. पहा. आणि महिला मंडळ खास तुमच्यासाठी.
थांबा ना थोडं, पाच मिनिटं थांबा ना, कार्यक्रम आता संपत आलेला आहे.
पाच मिनिटं थांबा, संपत आलेला आहे बाबा का कार्यक्रम. बर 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 बर.
तर घ्या मंगलाष्टक.
स्वस्ती श्री गणनायकम गजमुखं मोरेश्वरं. स्वस्ती श्री गणनायकम गजमुखं मोरेश्वरं मंगलम. लेण्याद्री गिरिजात्मजमौ कुर्या सदा मंगलम. शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान.
हो,
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान, हो शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान.
आयराला सुरुवात झाली. कोणा कोणाला आहेर टाकायचा? पट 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 आहेर टाका. कोणाला आहेर द्यायचा असं पट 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 आहेर द्या. आणि याच्यानंतर हा
आता तुम्हीच तुम्हीच काय करा, लग्नाची आपली पूर्ण हे पार पडलेली आहे, तर आता तुम्ही आता तुम्ही आहे ना सगळ्या नवरदेवाच्या पाहुण्यांना भेटून यायचं आणि ओवाळणी घेऊन यायची सगळ्यांकडून.
अगदी बरोबर नवरदेव नवरी नाव घ्यायचं पटकन. हा बर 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 चला. हा नावर घ्या,
तुम्ही निघा आता,
सासर लागे बहीण निघाली भावाची बेडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
बसून घ्या ना.
अरे अरे
खाली बसून घ्या सगळेजण, खाली बसून घ्या, खाली बसा, खाली बसा.
पडती अक्षदा डोईवरती, सनई चौघडा वाजे भवती.
उघडा गाणे गाते.
पडती डोईवरती सनई चौघडा वाजे गाती, सासर
चला ओवाने गोळा घाला, या पटापट ओवाने घाला.
खाली बसून घ्या सगळे, खाली बसून घ्या, खाली बसून घ्या,
लागे बहीण निघाली, सासर लागे बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, सर्वांनी खाली बसून घ्या, खाली बसा, खाली बसा. हॅलो, खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
हो, शास्त्रानुसार लग्न सुद्धा बाई झालं.
शास्त्रानुसार लग्न झालेलं आहे. आता सुंदर असं
आता शेवटचं जर म्हणलं जोगवा, मी जर म्हणलं बाई त्या अंबाबाईची आराधीन, मला जर म्हणलं तुळजापूरच्या आईचं वारं आणि येडेश्वरीचं बाई सुद्धा वारं, जे तुम्ही मला बक्षीस दिलं दहा रुपये एक रुपये, शांतता राखा दोन मिनिटं, शेवटचा जोगवा आहे, शांतता राखा दोन मिनिटं, शेवटचा जोग ऐका, खाली बसून घ्या.
खाली बसून घ्या. वारकरी मंडळ खाली बसून घ्या, दोन्ही साईडचा वारकरी मंडळ खाली बसून घ्या कृपया.
मी जर म्हणलं अंबाबाईची आराधीन,
शेवट आहे कार्यक्रमाचा, खाली बसून घ्या.
मला जर म्हणलं बाई तुळजापूरच्या आईचं वारं, येडेश्वरीचं आईचं वारं, जे तुम्ही मला एक रुपये दोन रुपये दहा रुपये शंभर रुपये मला बक्षीस दिलं असन ते बक्षीस या कलावंत लोकांचं. पण जे जोगव्यामध्ये तुम्ही एक रुपये दहा रुपये पाच रुपये दोन रुपये टाकसान, तो जोगवा जर म्हणलं या लोकांचा नाही, तो जोगवा जर म्हणलं माझ्यासारख्या आराध्या लोकांचा. म्हणून जोगव्यामध्ये तुम्हाला एक रुपये दोन रुपये टाकायची इच्छा असन तर टाका. तो जोगवा आम्ही एक कलावंत आम्ही खर्च करत नाही, तो जोगवा फक्त आराध्यांसाठी राहत असतो. चला ताई जोगव्याला सुरुवात करा.
आईचा जोगवा जोगवा मागेन,
जोगवा मागन
आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागन,
ए भरदरबारी घेऊन परडी लागलाय निंदायला, भरदरबारी घेऊन परडी लागलाय निंदायला, अंबाबाईन राजाला लावलाय जोगवा मागायला, अंबाबाईन राजाला लावलाय जोगवा मागायला, अंबाबाई
राजाला लावलाय जोगवा मागायला, अंबाबाईच्या राजाला लावला जोगवा मागायला.
ए गळ्यामध्ये माळ लोंबती, अंबाबाई पोत खेळती, गळ्यामध्ये माळ लोंबती, अंबाबाई पोत खेळती, पोत खेळती गंबाबान खेळती,
पोत खेळती गंबाबान खेळती,
ए पोत खेळती गंबाबान खेळती,
पोत खेळती गंबाबान खेळती,
हो बांगड्याची माळ लिंबवानी डोळ, उभी आहे नदीच्या काठाला आई ग, उभी आहे नदीच्या काठाला. लकाबाय पुत्रा झालाय भेटीला, लकाबाय पुत्रा झालाय भेटीला.
लखाबाय पोतरा झालाय भेटीला, लखाबाय पोतरा झालाय भेटीला.
ए दर पुनवीला घाली तो साज, हातात चंग पाय वाकी वाज.
हातात पायी पायी पाकी वाज,
ए औरान लेतो नाव तुझं घेतो, औरान लेतो नाव तुझं घेतो, सदा घोटाच्या पाण्याला आई ग, सदा घोटाच्या पाण्याला. लकाबाय पुत्रा झालाय भेटीला, लकाबाय पुत्रा झालाय भेटीला.
लखाबाय पोतरा झालाय भेटीला, पोतरा झालाय भेटीला.
आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागेन.
आईचा जोगवा जोगवा मागेन.
ए काळून देवीन ग वेड जीवाला किती लावलं या ग, देवीन काळून ग वेड जीवाला किती लावलं या ग.
अंबान काळून किती लावलं या ग.
ए आई सपनामध्ये रूप म्या देखील, तेव्हापासून जायच घोकील. आई सपनामध्ये रूप म्या देखील, तेव्हापासून जायच घोकील. कुलदैवत मला घावलं या ग, वेड जीवाला किती लावलं या ग, काळून देवीन ग वेड जीवाला किती लावलं या ग. आई राधा उदे उदे सदानंदीचा उदे उदे.
कानिफनाथ भारुड मंडळ, जर आपल्याला आमची कला आवडली असेल, पुन्हा तुम्हाला तुमच्या गावापर्यंत बोलवायचं असेल, गणपती उत्सव, नवरात्र उत्सव, जागरण गोंधळ, त्याचप्रमाणे वाढदिवस, बारसं, कुठल्याही शुभकार्याला नक्की बोलवा. एक वेळेस तुमच्या गावाला आमची सेवा उपलब्ध राहील. आमचं कार्ड तुम्हाला भेटून जाईल इथं.
आणि कार्ड जर कोणाला लागत असेल तर आमच्या साऊंड सिस्टीमवाल्या मुलाकडे आहे. आणि हो, आमचं कानिफनाथ भारुड हे मंडळ आळंदी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा, कोणाच्या दिंडीमध्ये कार्यक्रम जर करायचा असेल तर आमची मोफत सेवा राहते. आमच्या दिंडीची दिंडीमध्ये माईक सिस्टीम, गाडी, कलाकार सगळे सोबत राहते. आणि दिंडीमध्ये कार्यक्रम जर करायचा तर मोफत सेवा राहते. आणि पैशाचा मोह म्हणून मी कार्यक्रम करत नाही, मला जर म्हणलं तर माऊलीची आवड म्हणून मी कार्यक्रम करते. कुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
दिंडीचे मालक चालक त्यांनी इथं जागा उपलब्ध करून दिली आणि आम्हाला कार्यक्रमाला संधी दिली, त्याबद्दल त्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि सर्व वारकरी मंडळांनी आमचा कार्यक्रम ऐकला त्याबद्दल तुमचे सुद्धा मनापासून खूप खूप धन्यवाद. धन्यवाद. इथेच कार्यक्रम संपला असं जाहीर करते.